नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? तर आज आपण बनवूया घुऱ्या आणि खेकड्याचं कालवण. तर आम्ही यांना घुऱ्या म्हणतो, तुम्ही तुमच्या भाषेमध्ये काय म्हणता ते नक्की कमेंट करून सांगा. तर घुऱ्या आता कट करून स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर खेकडेसुद्धा स्वच्छ धुवून साफ करून घेतले आहेत आणि कांदा भाजत ठेवला आहे. खोबऱ्याची वाटीसुद्धा भाजून घेतलेली आहे आणि जिरासुद्धा भाजून घेतलेला आहे. तर सर्व आता भाजून घेतलेलं आहे आणि स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे. ते वाटण तयार आहे. त्यानंतर आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरसुद्धा वाटून घ्यायची आहे आपल्याला. आणि चिंच पाण्यात भिजत ठेवलेले आहे. तर आता कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर मी आता पहिल्यांदा लसूण घालते त्यामध्ये. आणि कढीपत्तासुद्धा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण जे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट केली होती कोथिंबीरची, ती त्यामध्ये घालायची आहे. आणि सर्व आता मस्त परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, मीठ व आगरी तिखट मसाला आणि गरम मसाला सर्व एकत्र करून घालायचा आहे चवीनुसार. त्यानंतर सर्व एकत्र तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये खेकडे घालायचे आहेत आपल्याला. तर सर्व आता एकत्र करून घ्यायचे आहे आपल्याला. त्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे. उकळी आली की तर आता मग खेकड्यांना मस्त उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला जे कांदा भाजून घेतला होता आणि खोबरा त्याचं वाटण केलेलं आहे ते त्यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता आपल्याला घुऱ्या घालायच्या आहेत त्यामध्ये. तर घुऱ्या चांगल्या स्वच्छ साफ करून धुवून घेतलेल्या आहेत मी. तर आता चांगली उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला. तर उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्या चिंचेचा कोळ आहे ते घालायचे आपल्याला. आणि उकळी आली की मस्त तयार आहे खेकड्या आणि घुऱ्यांचा रस्सा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.